आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील चांदवड येथील राहुड घाटात आज शुक्रवार रात्री दहा वाजेच्या सुमारास मालेगावच्या दिशेने जाणाऱ्या कंटेनर व पुढे जाणाऱ्या तीन ते चार कार व एक ट्रक व बसचा भीषण अपघात झाला. या अपघातात उषा मोहन देवरे, वय पंचेचाळीस, राहणार भारतनगर, मालेगाव या महिलेचा मृत्यू झाला असून साधारण वीस ते एकवीस प्रवासी जखमी झाले आहेत. जखमी परशा प्रवाशांवर चांदवड उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहेत. कंटेनर चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचे प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. यामुळे अपघातामुळे वाहतूक खोळंबली असून वाहनाच्या लांबच लांबा लागल्याचे दिसून येत आहे. मदत कार्यास मोठ्या प्रमाणात अडचण होत होती. यावेळी एकशे आठ रुग्णवाहिका, सोम टोलची रुग्णवाहिका तसेच टोलच्या अपघात विभागाने मदत कार्य सुरू केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते देखील उत्स्फूर्तपणे मदतीस धावून आले. उपजिल्हा रुग्णालयात जखमी प्रवाशांवर उपचार सुरू आहेत. ए के पी न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.